नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर DMERमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांच्यासाठी परीक्षेला उपयोगी पडतील असे प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत, जे की तुमची परीक्षा TCS एजन्सीमार्फत घेण्यात येत आहे. सो त्यांनी आत्तापर्यंत ज्या काही परीक्षा झाल्यात त्याच्यामध्ये जे रिपीट रिपीट टाकलेत त्यांनी, तर त्यावर आपण अगदी डिटेलमध्ये विश्लेषण या ठिकाणी पाहत आहोत आणि अशाच पद्धतीचे किंवा याच्याशी रिलेटेडच तुम्हाला प्रश्न जे आहेत ते परीक्षेत दिसतील. आणि आजचा हा जो भाग आहे तो 8व्या क्रमांकाचा आहे. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. तर पाहूयात पहिला प्रश्न की महाराष्ट्रात महानुभाव पंथ आणि वारकरी चळवळ कोणत्या काळामध्ये काय उदयाला आलेली आहेत? तर सांगायला गेलं तर हे जे आहेत वारकरी संप्रदाय म्हणा, चळवळ म्हणा आणि महानुभाव पंथ, तर ह्या ज्या आहेत त्या यादव काळामध्ये या ठिकाणी काय उदयास आलेल्या आहेत किंवा यांच्या काळामध्ये त्यांची स्थापना वगैरे झालेली आहे. तर लक्षात ठेवा. परत यादव घराणे, वाकाटक घराणे, राष्ट्रकूट आणि सातवाहन हे सगळे काय करा, पाठांतर करा. यांच्याबद्दल मी संस्थापकांबद्दल माहिती दिलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात त्यांच्या राजधान्या. देवगिरी याची जी आहे ती या यादव काळाची राजधानी होती. वाकाटकच्या बाबतीत सांगायला गेलं तर नंदीवर्धन म्हणजेच आपलं नागपूर जे आहे ते त्या ठिकाणी होती राजधानी. परत सांगायला गेलं तर हे जे आहे सातवाहन याच्याबद्दल किंवा या घराण्यांची राजधानी आपण सांगितली होती, पैठण या घराण्याची राजधानी होती. परत हे राष्ट्रकूट म्हणजेच हे मान्यखेत त्यांची राजधानी त्या ठिकाणी होती. आलं लक्षात? हां, हे सगळं तुम्ही काय करा, लिहून घ्या आणि यांचे जे काही संस्थापक राजे वगैरे आहेत ते थोडं एक वेळा नजर टाका. परत सांगायला गेलं तर या महानुभाव पंथाची महाराष्ट्रामध्ये जी स्थापना जी कोणी केली तर श्री चक्रधर स्वामी यांनी त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. तर हे काही असे डिटेलमध्ये लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती, त्याच्यासोबत भूगोल याच्याशी निगडीत असलेले सगळे प्रश्न व्यवस्थित करून जा, त्यावरच तुम्हाला परीक्षेमध्ये या ठिकाणी विचारले जातील. परत पुढं काय दिलं की डॅश ज्या आहेत त्या पर्वतरांगा महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा आहेत. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मोठं असं वैभव लाभणारी सह्याद्री पर्वतरांग ही जी आहे ती महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा त्या ठिकाणी आहेत. हे नोट डाऊन करून घ्या. परत या सह्याद्री रांगेबद्दल आपण माहिती पाहिली होती. महाराष्ट्रामध्ये या सह्याद्री रांगेतलं सर्वात उंच पर्वत जर पाहायला गेलं तर कळसुबाई या ठिकाणी हे जे पर्वत आहे ते सर्वात उंच पर्वत या ठिकाणी आहे. परत याच सह्याद्री पर्वत रांगेमध्ये पूर्ण भारतामध्ये जर पाहायला गेलं तर पूर्ण भारतामध्ये किंवा या पर्वतरांगेमध्ये अनाईमुडी नावाचं जे पर्वत आहे ते सर्वोच्च आहे. हे भारताच्या बाबतीत झालं. तर लक्षात ठेवा. परत हे पूर्वांचल, सातपुडा, अरवली या सर्व रांगांबद्दल आपण मागच्या सेशनमध्ये माहिती पाहिली. बट याच्यामध्ये या अरवली पर्वतरांगेत पूर्ण भारतामध्ये सांगतोय गुरुशिखर नावाचं जो शिखर आहे तो सर्वात उंच शिखर असलेला हा अरवली पर्वतरांगेत आहे. परत सातपुडा पर्वतरांगेमध्ये जर सांगायला गेलं तर कोणतं आहे? तर धूपगड नावाचा जो पर्वत आहे तो संपूर्ण भारतामध्ये सर्वात म्हणजेच त्या पर्वतरांगेमध्ये म्हणतोय. ओके, तर हे सगळं लक्षात ठेवा. भारतामध्ये सर्वात उंच असणारा पर्वत कोणता आहे? K2 नावाचा. ओके, हेही नोट डाऊन करून घ्या. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, अशा पद्धतीनं तयारी करा. इथं मी GKचा भाग कव्हर करतोय, त्याच्यासोबत मराठी विषय, इंग्लिश व्याकरण, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, त्यासोबत तुमच्या विषयाचे तांत्रिक. तर या सर्व प्रश्नांची जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, पाहायचे असतील कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, तर मला या नंबरवरती संपर्क करून द्या. अगदी टॉपिकप्रमाणे जे तुमचे टेक्निकल आहेत ते टॉपिक प्रमाणे काढलेले आहेत आणि जे नॉन टेक्निकल आहेत ते मिक्स केलेले आहेत. अगदी महत्त्वपूर्ण असे प्रश्न आहेत जे खूप साऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला दिसतील. फक्त एकच परीक्षा नाही आहे, खूप साऱ्या परीक्षेमध्ये आम्ही काढलेले प्रश्न तुम्हाला उपयोगी पडतील. त्यामुळे एक वेळा तुम्ही संपर्क साधा. परत पुढं काय दिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे ते मंदिर प्रवेशाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली? तर लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास कोणत्या वर्षी सुरू झालं तर हे 1927पासून ते जवळपास 1935पर्यंत जे आहे ते मंदिर प्रवेशाची चळवळ त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. तर सर्वात अगोदर जर पाहायला गेलं तर जो आहे त्यांनी वेगवेगळे असे म्हणजे काळाराम सत्याग्रह, परत त्यानंतर जे महाड चौदार सत्याग्रह ते जे झालेत ते याच याच्यामध्ये प्रवेश चळवळामध्ये त्या ठिकाणी येतात. आता सिंपल सांगायला गेलं तर 20 मार्च 1927ला ना त्यांनी काय केलं, त्यांनी महाड तळ्याचा जो आहे तो सत्याग्रह त्या ठिकाणी केला. परत जे दुसरं आहे ना म्हणजेच चवदार तळे सत्याग्रह, हेच ते महाड चवदार तळे सत्याग्रह. परत काळाराम मंदिरचा जो आहे ना तो झाला 2 मार्चला, काळाराम मंदिर सत्याग्रह, हे लक्षात ठेवा. काळाराम हे झालं 2 मार्चला, 2 मार्च 1930मध्ये. हे थोडं नोट डाऊन करून घ्या, किचकट जरी होत असेल तरी माझं प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित आहे, समजून जाईल. आता बघा, या दिवशी 20 मार्च 1927ला महाड चौदार सत्याग्रह झाला आहे ना, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये जो 20 मार्च हा जो दिवस आहे ना, 20 मार्च हा जो दिवस आहे ना तो जवळपास सबलीकरण दिन म्हणून साजरा करतात. सबलीकरण, ओके, सबलीकरण दिन लक्षात ठेवा, लिहून घ्या. हे सगळं तुम्हाला याच्याशी निगडीत रिलेटेड परीक्षेत जर आलं तर तुमचा प्रश्न चुकता कामा नये, कारण काय ही सगळी माहिती आपण पाहिली. आणि हा जो सत्याग्रह झाला महाड या ठिकाणी, तर हे कुठं आहे? आपल्या महाराष्ट्र राज्याच्या रायगड जिल्ह्यामध्ये. ओके, हे सगळं इन डिटेल लिहून घ्या. परत पुढं पाहायला गेलं कोणतं, कवी परमानंद यांची खालीलपैकी साहित्यकृती कोणती आहे? तर कवी परमानंद यांची शिवभारत ही जी आहे ती साहित्यकृती त्यांची आहे. भावार्थ दीपिकेच्या बाबतीत आपण पाहिलं होतं, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली जी काही ज्ञानेश्वरी आहे तिचंच नाव त्या ठिकाणी भावार्थ दीपिका आहे. भावार्थ रामायणच्या बाबतीत सांगायला गेलं तर संत एकनाथ महाराजांची ही साहित्यकृती आहे. ओके, हे सगळं लिहून घ्या. आणि बुद्धभूषण हे कोणाचं आहे? तर छत्रपती संभाजी महाराजांचं आहे, संभाजी महाराजांचं. ओके, हे थोडं लक्षात ठेवा, महत्त्वाचे महत्त्वाचे ग्रंथ आहेत ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, माझ्याकडे टॉप IMP प्रश्न आहेत बरं अशाच पद्धतीचे. ओके, ज्यांना कोणाला आता टेक्निकल काही पदांचे आहेत, बट टेक्निकल असे सुटसुटीत आहेत, सर्व टॉपिक वाईज दिलेलं आहे, जे महत्त्वाचे वाटले ते, जेवढं तुम्हाला सिलेबसला आहेत ते, त्यातले काही सगळ्या पोस्टच्या आहेत बट काही पोस्टच्या नाही आहेत. एकदा SMS करून द्या. जरी टेक्निकल नसतील तर जास्तीत जास्त भर नॉन टेक्निकलवर द्या ना, जास्तीत जास्त भर नॉन टेक्निकलवर द्या. नॉन टेक्निकलसुद्धा टॉप लेवलचे आहेत. परत महाराष्ट्रात कोणत्या विभागात खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आढळते असा हा प्रश्न आहे. तर बघा, जवळपास हे जे आहे महाराष्ट्रामध्ये एकूण 11 जे जिल्हे आहेत ते खनिज संपत्तीने समृद्ध आहेत आणि संपूर्ण भारतामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा क्रमांक खनिज संपत्तीच्या बाबतीत 11वाच लागतो. हे 11 क्रमांक लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रापैकी 12.36 पॉईंट एवढं जे क्षेत्र आहे ते खनिज संपत्तीने विपुल प्रमाणात आहे, हेही की पॉईंट आहे. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन किंवा खनिज संपत्ती आढळणारा म्हणजेच काय, कायनाईट नावाचा कोळसा आहे. हा कोळशाचाच प्रकार आहे आणि पूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कोळसा प्रोव्हायडर करणारा हा आपलाच महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आहे. आणि सर्वात जास्त खनिज संपत्ती जी आहे ती नागपूर या जिल्ह्यामध्ये आढळते. ओके, हे सगळं इन डिटेल झालं. परत महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढविण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडणूक लढविण्याची 25 आहे. 30 जर सांगायला गेलं तर ही आहे विधान परिषद, लक्षात ठेवा. आणि परिषदेमध्ये टोटल सध्याला जागा 78 आहेत. विधानसभेमध्ये ज्या जागा आहेत त्या 288 आहेत. हे सभागृह आहेत ज्या ठिकाणी आपल्या जे काही महाराष्ट्रासंदर्भात निर्णय त्या ठिकाणी शासन घेतं, हे लक्षात ठेवा. त्यालाच महाराष्ट्र विधान परिषद म्हणा, विधिमंडळ म्हणा, त्यासोबत हा विधिमंडळ व्यवस्थित आहे. तर नोट डाऊन करून घ्या. परत हे जे 35 आहे ते राष्ट्रपतीला लागू होतं. राष्ट्रपतीची वयोमर्यादा असते, म्हणजे याच्यापेक्षा जास्तांचं वय असावं जर राष्ट्रपती बनायचं असेल तर. तर अशा पद्धतीचे हे आहेत, लिहून घ्या. परत काय दिलं, 2011च्या जनगणनानुसार सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? तर सर्वात जास्त लोकसंख्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ठाणे या जिल्ह्यामध्ये होती. परत सांगायला गेलं तर सर्वात जास्त लोकसंख्येची घनता म्हणजेच मुंबई उपनगर या शहराची होती, लक्षात ठेवा. आणि परिपूर्ण घनता वगैरे आपण पाहिलेलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता जर पाहायला गेलं तर 365 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आहेत. एकूण लोकसंख्या जवळपास 11.24 कोटी एवढ्या प्रमाणात आहे. ओके, हे सगळे काही की पॉईंट आहेत, लिहून घ्या वाटल्यास. लिहून तर घेतच असाल तर तेच तुम्हाला परीक्षेच्या समोर एकदा रिव्हिजन होऊन जाईल. परत मद्रासमधील वेद समाज कोणत्या समाजाशी प्रणित? तर हा जो आहे तो ब्राह्मो समाज. आता याची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केली, हे लिहून घ्या. परत प्रार्थना समाज पांडुरंग तर्खडकरांनी केली, आत्माराम पांडुरंग तर्खडकरांनी. त्यासोबत रामकृष्ण मिशन हे आहे स्वामी विवेकानंदांचं आहे, लिहून घ्या वाटल्यास. विवेकानंदांनी स्थापन केलेली ही संघटना आहे. ओके, परत शेवटचा, सॉरी नववा, खालीलपैकी कोणत्या सातवाहन राजाने शक राजाचा किंवा नहपानाचा पराभव केला? तर गौतमीपुत्र सातकर्णी यांनी केलेला आहे. सातवाहन जो आहे साम्राज्य, सिमुक, पैठण, लक्षात ठेवा, डोळ्यासमोर आलं पाहिजे. बाकी शेवटचा प्रश्न कमेंट करून द्या आणि अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या आणि काही डाऊट असतील अवश्य मला कळवा. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. करा स्टडी आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवं आहे ना त्यांनी एक वेळा काय करा, मला कॉन्टॅक्ट करून द्या. जे काही तुमच्या संदर्भात असेल, अतिशय दर्जेदार आहे. इतरत्र रेंगाळण्यापेक्षा आजच स्टडी मटेरियल घ्या, आजपासून स्टडी करा. ओके, वेळ तुम्हाला फार कमी असेल, सो याची दक्षता घ्या. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या, मी रिप्लाय करून देईन.